हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा आता ही हिरवी हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. हे मसूरची डाळ भिजवली, चांगली स्वच्छ धुतली, कांदा घेतलाय, इथं अद्रक लसूण हिरवी मिरची कुटून ठेवली आणि याच्यामध्ये कोथिंबीर पण कुटायची होती पण मी विसरले. आता हे काही ते तेल गरम ठेवलं, तेल गरम ठेवलं आहे. आता हे तेलामध्ये मी जिरे मोहरी टाकते. अगोदर मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, जळत असते बरं का. हो का, कढई चांगली गरम झाली, ह्याच्यामध्ये जिरे जिरे मोहरी टाकली, जिरे टाकायचे. तर हे बघ, आता आपण कांदा चांगला भाजून घेऊ. जिरे मोहरी चांगले तडतडले की ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय. कांदा चांगला भाजून घेऊ अगोदर. आता कांदा भाजायला आपण ह्याच्यामध्ये हे हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकून देऊ त्याच्यामध्ये. आता त्याच्याबरोबर हे पण छान भाजते. तुम्हाला हिरवी मिरची नका नसली टाकायची, लहान लेकरं असतील स्किप करायची असली तर तुम्ही मिरची टाकू नका, बिना मिरचीचं पण बनवा, चालतंय. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला भाजला की ह्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची. आता मसाल्याला काय नाही, ह्याला धने जिरे पावडर आणि हळद टाकायची, थोडा काळा मसाला टाकायचा, भाजीला टेस्ट यावी म्हणून. मी सब्जी मसाला वापरत नाही, माझा काळा मसाला होममेड आहे, खूप छान झालेला आहे. मी काळा मसाला वापरते प्रत्येक भाजीमध्ये, मी कोणतीही सब्जी मसाला वापरत नाही. आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे चांगलं पुसून, का तर ह्याच्यामध्ये राहिलेली आहे थोडी मिरची आणि अद्रक. आता हे ह्याच्यामध्ये बेसनाचं पीठ टाकलं आहे दोन चमचे, भाजीला टेस्ट चांगली येते. हे का हळद टाकली, हे का धने जिरे पावडर टाकले, मीठ टाकायचं राहिलं आपलं. आता हे चांगलं भाजून घेते.
आणि मीठ टाकते. तुम्हाला जर मीठ मागून टाकायचं असलं तरी चालतंय बरं का, तर हिरवी भाजीमध्ये मीठ मागून टाकलं तर आयोडीन टिकून राहते भाजीमध्ये, म्हणून कोणत्याही भाजीमध्ये हिरव्या मीठ नंतर टाकायचं. आता हो का भाजी चांगली चिरली स्वच्छ आणि धुवून घेतली, चिरून घेतली, स्वच्छ केली भाजी एकदम आणि बारीक बारीक चिरली एकदम, भाजी कवळी आहे. आता ह्याला हलवून घेते चांगलं आणि ह्याच्यामध्ये डाळ टाकते. आता डाळ टाकली, ह्याला चांगलं शिजू देते. तुम्हाला मोकळी करायची असली मोकळी करा, रस्सा भाजी करायची असली रस्सा भाजी करा, कशी पण भाजी होती ह्याची. आता हे बघा भाजी छान शिजली. तुम्हाला मोकळी करायची असली तर मोकळी करा, मी रस्सा भाजी केली, थोडा रस्सा केला आहे, जास्त रस्सा केलेला नाही. सुकीच आहे, डब्याला टिफिनला न्यायला सुकी भाजी आहे. ह्याच्यामध्ये किंचित एवढूसा साखरेचा नाही तर गुळाचा खडा टाका, का तर ह्या भाजीला आंबा असती, आपण किती पण धुतलं तर ती भाजी आंबट असती बरं. आणि ही भाजी फवारणी वगैरे केलेली असती, म्हणून भाज्या काय करायच्या, कोणत्या पण भाज्या असू द्या, खूप स्वच्छ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या बघा. भाज्या अशा ठेवायच्या नाही, तर भाज्या जर अशा ठेवल्या तर आपल्याला विषबाधा होण्याची शक्यता असते. ह्या हरभऱ्याच्या भाजीवर तर नक्की नक्की मारलेला असते बरं का पावडर. आता मी वाळवून ठेवली, ती वाळवलेली भाजीसुद्धा मी चांगली धुवूनच परत वापरण्यामध्ये घेते. तुम्हाला जर माझी ही हरभऱ्याची केलेली रस्सा भाजी, कमी रस्सा भाजी असलेली भाजी टिफिनसाठी डब्यासाठी देण्यासाठी आवडली असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. पोळीबरोबर खा, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, नाचणीची बाजरीची कोणतीही भाकरी असू द्या, ज्वारीची भाजी खूप टेस्टी लागते बरं का, इतकी छान लागते ही भाजी. आणि ह्या दिवसात ही भाजी तोंडाला खूप छान लागते, म्हणून करून खाऊन बघा एक दिवशी. धन्यवाद.